गेल्या काही दिवसांपासून शिवसेना भाजपसाठी डोकेदुखी बनलेल्या जालन्याच्या जागेचा तिढा अखेर सुटला. उद्धव Thakre आणि मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनी जालन्यातून माघार घेतली. त्यामुळे रावसाहेब दानवेंचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. युतीचा जालन्याचा तिढा अखेर सुटला. दानवे खोतकरांमध्ये दिलजमाई. खोतकरांनी दानवेंना दिलं बर्थडे गिफ्ट. लोकसभा निवडणुकीतून खोतकरांची माघार. jalna मतदारसंघातील दानवेंचा मार्ग मोकळा. गेले कित्येक दिवस भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात तलवार उगारून बसलेले राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांचं बंड अखेर थंड झालं. त्यामुळे युतीचा जालन्यातील तिढा अखेर सुटला असून दानवेंचा मार्ग मोकळा झालाय. दानवेंविरोधात निवडणूक लढवणारच असा निर्धार केलेल्या खोतकरांनी सेना भाजपची युती झाल्यानंतरही माघार घेतली नव्हती. मैत्रीपूर्ण का होईना पण दानवेंविरोधात लढणारच असा पवित्रा त्यांनी घेतला. त्यामुळे भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. मुख्यमंत्र्यांनी सहकार मंत्री सुभाष देशमुखांना मध्यस्थीसाठी पाठवलं, पण काहीच उपयोग झाला नाही. अखेर औरंगाबादेत झालेल्या युतीच्या मेळाव्याआधी मुख्यमंत्री आणि उद्धव Thakre यांनी खोतकरांसोबत बैठक घेतली आणि त्यांचं मतपरिवर्तन करण्यात यश मिळवलं.
जे काही होते वाद होते ते मिटलेले आहेत, जबाबदाऱ्यांचं वाटप झालेलं आहे. पण त्यांना ही कल्पना नव्हती की मोना त्यांनी तो विचार केला नसेल की अर्जुन काही जरी म्हणाले तरी अर्जुन शिवसेना प्रमुखांचा कडवट कट्टर शिवसैनिक आहे. आणि रावसाहेब त्यांनी काही धनुष्यबाण खाली ठेवलेलं नाहीये. त्यांना फक्त मी जसं त्या अर्जुनाला बोकटाचा डोळा दाखवला गेला होता तसं मी अर्जुनाला देशद्रोही जो आहे त्याचा डोळा दाखवलेला आहे.
औरंगाबादेत झालेल्या युतीच्या मेळाव्यात जालन्याचे उमेदवार म्हणून दानवेंच्या नावाची घोषणा करण्यात आली. उद्धव Thakre आणि त्यांनी आपल्याला युतीचा धर्म समजावून सांगितल्यानंच आपण माघार घेत असल्याचं सांगत अर्जुन खोतकर यांनी दानवेंना बर्थडे गिफ्ट जाहीर केलं.
शिवसेना पक्षप्रमुखांनी जो आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे तो शिरसावंत मानून निश्चितपणे या संदर्भात जी काही जबाबदारी आपण माझ्यावरती टाकणार आहात, टाकलेली आहे, त्या जबाबदारीला निश्चितपणे पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न. खरं तर मित्र आमचा मोठा झाला, बरोबर असं म्हणून आम्हाला आनंद आहे, आनंदही झाला.
खोतकरांनी माघार घेतल्यानं दानवेंचा जीव भांड्यात पडला. आपल्यातील वादानं ज्यांचं कुणाचं नुकसान झालंय ते भरून काढण्यात येईल असंही यावेळेस ते म्हणाले.
वर्ष दोन वर्ष आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलतोय, संघर्ष करतोय, परंतु वैयक्तिक संघर्ष नव्हता.
आम्ही पार्टी म्हणून लढत होतो, परंतु अर्जुनरावने सांगितलं की आता आमचं युद्ध संपलंय, आणीबाणी संपली आमची आता. पण आणीबाणीमध्ये ज्यांनी कोणी ज्याला कोणाला झळ पोचली असेल अर्जुनराव, त्याला कॉम्पेन्सेशन देण्याचं काम सुद्धा आपल्या सरकारनं सुरू केलेलं आहे आता.
दरम्यान हा तिढा सुटण्यामागे काही वाटाघाटी नक्कीच झाल्या असतील, त्या काय असाव्यात त्यावरही एक नजर टाकूया. या मुद्द्यावर सुटला तिढा. jalna बाजार समितीत गाळे विक्री घोटाळ्याचा खोतकरांवर आरोप. दानवेंनी हे प्रकरण लावून धरलं होतं, ते मिटवण्यात यावं अशी खोतकरांची मागणी. तूर घोटाळ्याप्रकरणी खोतकरांच्या पंचेचाळीस नातेवाईकांवर गुन्हे दाखल. हे प्रकरणही मिटवण्याची खोतकरांची मागणी. लोकसभेच्या बदल्यात खोतकरांना विधान परिषदेची उमेदवारी हवी आहे. कारणं अनेक असली तरी आता दानवे आणि खोतकर यांच्यामध्ये दिलजमाई झाली. या मनोमिलनानं नेते आनंदी असले तरी गेली पाच वर्ष दानवे यांनी शिवसैनिकांना दिलेली वागणूक, खोट्या केसेसमध्ये कार्यकर्त्यांना अडकवण्याचा आरोप, त्यामुळे निवडणुकीत शिवसेनेचे किती कार्यकर्ते सच्चेपणानं दानवे यांचा प्रचार करतील यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जालन्याहून गणेश जाधव आणि दत्ता कानवटेसह bureau report, T V nine Marathi, Aurangabad. तर वळूया पुढील बातमीकडे. औरंगाबाद शहरात युतीचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव Thakre यांच्या समवेत सेना भाजपचे सर्व नेते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस danve khotkar यांच्या उमेदवारीवर त्यांनी पडदा पाडलेला आहे. त्याचवेळेस फडणवीसांनी अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांचा फेविकॉलचा जोड असल्याचं सांगितलंय. तर युती हिंदुत्वासाठी एकत्र झालेली आहे आणि एकत्र आलो आहोत असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलंय. तर उद्धव Thakre यांनी अर्जुन शिवसेना प्रमुखांचा कट्टर शिवसैनिक असल्याचं म्हटलंय. तर युती आम्हाला फुलासारखी टवटवीत ठेवायची आहे असं देखील ते म्हणाले.
आणि ज्या प्रकारे शिवसेना भारतीय जनता पार्टी फेविकॉल का मजबूत जोड झाला आहे, त्याचप्रमाणे अर्जुनराव आणि रावसाहेब हा देखील आता फेविकॉल का मजबूत जोड झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी अर्जुनराव असं म्हणाले की उद्धवजींनी आम्हाला युतीचा धर्म सांगितला, हे काही नवीन नाहीये. जेव्हा जेव्हा अर्जुन हा मैदानात उभा राहतो आणि युद्धाच्या भूमीवर जातो, जोपर्यंत श्रीकृष्ण त्याला धर्म सांगत नाही तोपर्यंत अर्जुन कामाला लागत नाही.
पण त्यांना ही कल्पना नव्हती की मोना त्यांनी तो विचार केला नसेल की अर्जुन काही जरी म्हणाले तरी अर्जुन शिवसेना प्रमुखांचा कडवट कट्टर शिवसैनिक आहे. आणि त्यांना एकदा दानवे म्हटल्यानंतर दानवे तो रॉंग वेने जाणारच नाही.
बरोबर ना? चुकीच्या मार्गाने जाणार नाही. आणि रावसाहेब त्यांनी काही धनुष्यबाण खाली ठेवलेलं नाहीये. त्यांना फक्त मी जसं त्या अर्जुनाला पोपट्याचा डोळा दाखवला गेला होता तसं मी अर्जुनाला देशद्रोही जो आहे त्याचा डोळा दाखवलेला आहे. आपल्या दोघांच्या खांद्यावरती हे ओझं नाही, ही जबाबदारी आहे. ही युती या फुलांसारखी सदैव टवटवीत ठेवणं आणि जनतेला त्याचा सुगंध देणं ही जबाबदारी आपली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.